नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आलो आहोत. काल आर्थिक गुन्हे शाखेकडून 1 कोटी रुपयाची लाच एका व्यापाऱ्याला अटक करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं या संदर्भात आपण अधिक जाणून घेण्यासाठी आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आलो आहोत. नेमकं या संदर्भात मिळालेली माहिती अशी आहे की एका व्यापाऱ्याला 5 लाख रुपयाची लाच घेताना काल अटक करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण असं होतं की आर्थिक गुन्हे शाखेचे हरिभाऊ खाडे हे PI असून त्यांच्या मागणीनुसार 1 कोटी रुपयाची मागणी त्यांनी केली होती आणि त्याचं टोकन स्वरूपात 5 लाख रुपयाची लाच घेताना एका व्यापाऱ्याला अटक करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, काय नाही या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेतली असता हे प्रकरण काही मल्टीस्टेटच्या विषयी हे प्रकरण असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर होत आहे. नेमकं एका मल्टीस्टेटच्या मालकाकडून आणि चेअरमनकडून या संदर्भात 1 कोटी रुपयाची लाच मागण्यात आलेली आहे. नेमकं बीडच्या अन्य 4 ते 5 मल्टीस्टेट देखील अशा स्वरूपात बंद पडलेले आहेत. नेमकं या संदर्भात अजून या बंद पडलेल्या 4-5 मल्टीस्टेटकडून नेमकं किती आर्थिक उलाढाल झाली असेल या संदर्भात आणखीन माहिती आपण घेणार आहोत. एका मल्टीस्टेटसाठी जर 1 कोटी रुपयाची मागणी होत असेल, त्यांच्या चौकशी थांबवण्यासाठी किंवा त्यांच्या चौकशीमध्ये सहकार्य करण्यासाठी जर 1 कोटी रुपयाची मागणी होत असेल तर बीडमधील आणखी 4 ते 5 मल्टीस्टेट अशाच स्वरूपात बंद झालेले आहेत. नेमकं त्यांच्याकडून किती लाचीची मागणी केली असेल किंवा घेतली घेतली असतील किंवा घ्यायचे असतील आणि या संदर्भात काही वरिष्ठ देखील त्यांना सहकार्य करत असल्याचे देखील त्यांनी वेळोवेळी सांगितलं आहे की वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काही सुरू आहे. नेमकं हे प्रकरण वरिष्ठांना माहिती आहे का नाही, का वरिष्ठांच्याच मार्गदर्शनाखाली हे प्रकरण सुरू आहे, हे देखील मोठं गौड बंगाल या संदर्भात उपस्थित केलं जात आहे. नेमकं बीडच्या मल्टीस्टेटवाल्यांकडून अशा प्रकारे पैसे घेऊन त्यांना SIT चौकशी म्हणा किंवा अन्य चौकशीमध्ये सहकार्य करण्याच्या भावनेतून हे सर्व सुरू असल्याचे देखील या निमित्ताने बोलले जात आहे. नेमकं बीडचं पोलीस कार्यालय काय करतंय, हे सर्वसामान्याला न्याय देण्याऐवजी पैशावाल्यांचीच मदत करतंय का, हा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. नेमकं या संदर्भात आणखीन काही माहिती मिळाल्यानंतर आपण या संदर्भात आणखीन काही व्हिडिओ बनवणार आहोत किंवा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची देखील आपण या संदर्भात प्रतिक्रिया घेणार आहोत. कॅमेरामन शिंदेसह मी नितेश उपाध्ये, बीड.